शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे शेतकरी मित्रांनो कालपासून आर आर जिनिंग व अरिहंत जिनिंग या दोन्ही जिनिंगला सी सी आयमार्फत कापूस खरेदी चालू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस स्लॉट बुक करूनच आपल्याला कापूस विक्रीसाठी न्यायचा आहे जिनिंगमध्ये. दुसरी महत्त्वाची एक सूचना आहे शेतकरी मित्रांनो, आजपासून परभणी बाजार समितीच्या मुख्य आवारात कापूस लिलावास सुरू होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, प्रायव्हेट कापूस खरेदी आजपासून चालू होणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे काल जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार एकशे तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.